आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, समाजकंटकांवर आणि गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात, यासाठी ठिकठिकाणी पोलीस प्रशासनाने रूट मार्च काढलाय. सहा दिवसांवर आलेल्या शिर्डी लोकसभा निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घारगाव आणि साकूर येथे पोलिसांनी रूट मार्च काढलाय. पोलिसांच्या या रूट मार्चने नागरिकांचे एकच लक्ष वेधलं होतं. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च काढण्यात आलाय. साकूर ग्रामपंचायत हद्दीतील H D F C bank चौफुली, साकूर बस स्टँड ते पेठेतून असा रूट मार्च घेण्यात आलाय. यावेळी S R P F group number तेरा गडचिरोली येथील तीन अधिकारी, सत्तेचाळीस जवान, घारगाव पोलीस स्टेशनचे दोन अधिकारी, तेरा पोलीस कर्मचारी यांचा फौजफाटा या रूट मार्चमध्ये सहभागी होता. तसेच पाच सरकारी वाहनेही रूट मार्चमध्ये सहभागी झालेली होती. आगामी लोकसभा निवडणुकीत कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस दल सज्ज आहे, असा संदेश या रूट मार्चमधून देण्यात आला आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.